मस्त आपली अशी सुकी पालकची भाजी मुगाची डाळ टाकून. गरगटी केली तर मी तुरीची डाळ घालते. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पालकची भाजी आणली बघा मी आज. पालकची भाजी करायची, पण नेहमी आपण गरगटी करते मी, तर आज जरा सुकी करणार आहे पालकची भाजी मी. पालेभाज्या किती महाग झाल्या बघितल्या ना बाजारात, तरी पण आवडते ती भाजी, आणतेच मी, सगळेच आणतात. मला पालकची भाजी आवडते, म्हणजे आमच्या घरात आवडते. मुगाची डाळ थोडीशी घालणार आहे बघा. भाजी चिरून धुवून वगैरे घेईपर्यंत थोडीशी मुगाची डाळ पाण्यात घालते. डाळ पाण्यात घालून ठेवली तोपर्यंत भाजी निवडून स्वच्छ करून घेते चिरून. पालकची भाजी आवडते आमच्याकडे, पण मी अशी गरगटी पण करते. तर आज जरा सुकी करणार आहे, मला वाटतं एवढी जास्त होईल, थोडीशी कमीच करते. गरगटी करते तेव्हा मी तुरीची डाळ घालते, तुरीच्या डाळीत शिजवते पालक आणि मग करते. आज तशी नाही करणार, मुगाची डाळ घालून जरा थोडीशी सुकी सुकी, अगदी सुकी नाही होत, कारण पातळ ही अशी पालकची भाजी अशी ओलीच होते जास्त, अगदी सुकी होत नाही. तर मग तशी करणार आहे मी. कोणी कोणी कांदा टोमॅटो टाकून अशी सुकी करतं, कोणी गरगटी करतं, आपापल्या वेगवेगळ्या पद्धती असतात करायच्या. बघा चांगली ताजी भाजी आहे, निवडून घेते सगळी आणि मग धुवून बारीक चिरून मग करायला घेते. तोपर्यंत मुगाची डाळ पण भिजते. हे बघा, हे एवढीच घेतली निवडून, धुवून घेते आधी मग चिरून घेते. एवढी ठेवते, जास्त होईल, एवढी ठेवून दिली आणि हे घेते धुवून मग निथळून जरा मग चिरून घेते. शक्यतो सगळ्याच पालेभाज्या वगैरे आधी धुवून मग चिरून घ्याव्यात, शक्य होत असेल तर. धुवून घेतली भाजी, चिरून घेते. हे बघा थोडासा लसूण सोलून घेतलाय मी, चार मिरच्या घेतल्यात. मुगाची डाळ भिजली, भाजी चिरून घेते. मला वेळीपेक्षा सॉरी सुरीपेक्षा माझ्या वेळीने मला पटापट चिरता येतं चांगलं. कढईत ठेवते तोपर्यंत गॅसवर भाजी चिरून घेते सगळी. तेल घालते कढईमध्ये.
लसूण चेचून घेतलाय बघा आणि मिरची चिरलेली घालते. जिरं मोहरी घालते थोडी. डाळ पण भिजली बघा. डाळीतलं पाणी काढून घेते. मीठ घालायचं. मीठ घालते. ही भाजी शिजून कमी होते ना, मग जरा मीठ बेताचंच घालायचं. होऊ देते जरा भाजी लगेच शिजते आणि मुगाची डाळ पण शिजलेलीच आहे. यात मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. थोडीशी भाजी शिजली की, कारण पालकला पाणी सुटतं लगेच. होऊ देते जरा. पाणी आटलंय ना, आता शेंगदाण्याचं कूट घालते बघा. जाडसर शेंगदाण्याचं कूट घातले. थोडं गॅस बारीक करून झाकण ठेवते. झाली भाजी. दोन तीन मिनटं होऊ देते. हे झाली आपली पालकची सुकी भाजी मस्त. कधीतरी अशी करून पण बघा. गरगटी तर मी नेहमीच करते, म्हटलं आज जरा गरगटी नको करायला, अशी करावी. हे बघ कशी वाटली कमेंट करून सांगा. तुमची कोणती वेगळी पद्धत असली पालकची भाजी करायची तर सांगा मला. काही झाकण ठेवलं की डाळ अजून त्यात मऊ होऊन जाईल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, पटकन सबस्क्राईब करा.